रे.
नाद करते का?
कामाला आहे कामात जरासं. ये रे जल्दी. नमस्कार समाधान भाऊ.
नमस्कार दादा, बोला.
काय आज किती गाड्या बोलमच्या?
बोलमच्या दोन शर्यती.
पब्लिकचा बेताज बादशाह बोलम आणि बिनजोडचा पण बेताज बादशाह.
हो.
काय आज किती गाड्या? दोन गाड्या आहे?
दोन गाड्या आहे. एक उजवी गाडी पब्लिकला आहे, दुसरी डावी साईड पब्लिकला आहे.
दोघं खांदी, त्याचा विषयच नाहीये. चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो दादा, धन्यवाद.
काय नाव दादा बैला तुमचं? काय आदत आहे का? दोन ना. कोणत्या खांदी पळतो? उजवी साईड, आतून बाहेरून. आज किती गाड्या?
आज दोन गाड्या.
अच्छा, चला, शुभेच्छा तुम्हाला बिनजोडसाठी. लाईव्ह नाही हे, पहिले कोण कोण आलाय बिनजोड मैदानात ते पाहत आहे. नमस्कार आता काय नाव?
गुणवंत भदानी, गोंडगाव.
गोंडगावचा आहे का बैल?
हा, म्हणजे आपला जोडदार विजय भाऊजी, पार्टनर मध्ये आपला.
भाऊजी.
भाऊजी.
कस काय लागला नाद?
आपल्याला तर आपल्या ग्रुप पासून होता, फोन ग्रुप पासून.
हम्म, हम्म.
त्यांना अचानक छंद झाला त्यांचं, म्हणजे झाले असेल त्यांना 4-5 वर्ष आहेत.
अच्छा, बैलाचं नाव?
पहिला मल्हार आहे, त्यांनी आदत म्हणून समाज केला, दोनदा झाला झाला.
अच्छा, किती बिनजोड झाले आतापर्यंत?
आदत मध्ये त्यांनी भरपूर धुमाकूळ केला.
हा.
थोडं दुखापत होता, झाला त्याचा संघर्ष संपन्न. आता आज फेरा मारत येतो.
आज पेरा, आज पेऱ्यासाठी आले.
हो.
म्हणजे आता नवीन सुरुवात करताय का?
यावर्षी समजून घ्या तुम्ही, सुरुवात आहे.
संघर्षानंतर आता नवीन परत सुरुवात करताय. चला, शुभेच्छा तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी. नमस्कार दादा, काय नाव?
नमस्कार, विशाल पाटील, भातखेडा. बैलाचं नाव आरण्या.
अच्छा, किती दात?
आता चार दात आहे.
कोणत्या खांदी पळतो?
डाव्या खांदी पडतो फुल.
आज किती बिनजोड आहे?
आज कमीत कमी आठ बिनजोड आहे.
किती गुलाल झाले आतापर्यंत?
आतापर्यंत सहा सात गुलाल झाले.
आज किती गाड्या आहे?
आज एकच गाडी धरली.
अच्छा, चला, शुभेच्छा तुम्हाला बिनजोडसाठी.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
काय नाव आपलं?
नितीन पाटील.
बैल वासराचं?
बैल सरपंच.
किती दात?
आदत आहे आज.
आदत आहे?
हो.
हा, चांगलाच माप आहे ना आदत मध्ये.
हो.
कुठून गेली खरेदी?
चाळीसगाव चाळीस.
किती बिनजोड झाले आतापर्यंत?
आतापर्यंत 15 एक बिंदोड.
आज किती बिनजोड आहे?
आज एक आहे.
अच्छा, कोणत्या खांदी पळतो?
डावा खांदी, दोन्ही साईड चालतो, पब्लिक बी चालतो आणि आतून बी चालतो.
म्हणजे चारी खांदी पळतो?
हो, चारी खांदी.
अच्छा, काय मागणी आतापर्यंत?
मागणी 2 लाखापर्यंत.
चला, शुक्रिया तुम्हाला बिनजोडसाठी. हा दादा,
धन्यवाद, धन्यवाद.
आदत आहे का दोन दात आहे?
आदत आहे.
अच्छा, किती बिनजोड झाल्या?
त्याच्या 25 एक गाड्या झालेल्या आहे.
अच्छा, कुठले तुम्ही?
पातोंडा.
नाव काय वासराचं?
परशा.
वर्षा. कोणत्या गांधी पळतो?
चारी कांदी पिटे.
चारी गांधी. काय मागणी वगैरे आतापर्यंत?
मागणी आहे पण आम्हाला द्यायचा नाही. घरची गायचं.
घरीच राहू द्यायचंय. कुठून घेत?
घरची गायचं.
घरच्या गाईचं आहे?
घरच्या गायचं.
नाव करणार मग वस्तू.
नऊ नाव करते ना वस्तू.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नमस्कार शेठ. शेठ, घोडाबैल क्षेत्रातील नामवंत गाडा मालक, उत्तुंग भरारी असलेले भैया शेठ तांदळवाडी आणि ग्रुपचं नाव शिवा ग्रुप चाळीसगाव आणि लकी ग्रुप तांदळवाडी, नगर साईड नाशिक भागात अत्यंत गाजलेले व्यक्तिमत्व भैया शेठ आज कजगाव येथे आलेले आहे. आणि मला वाटतं, नमस्कार दादा.
उभा राहिला.
काय, कोणता ग्रुप आपला आला?
Shiva group Chalisgaon, lucky group Tandulwadi.
तुम्ही तर घोडाबैल क्षेत्रातले नामवंत गाडा मालक. अच्छा, हा बैलाचं वासराचं नाव?
इंद्रा.
आदत?
आज नाही, दोन दात.
दोन दात. हा बाहेरून पळतो?
पब्लिक ना.
पब्लिक ना, पब्लिक दोन्ही गांधी पळतो. घोड्यात पळतो का?
पण बैलात पण.
अच्छा.
गोड्यात सदागर नम्रातच आहे.
शिवा म्हणजे हिंद केसरी घोड्यांमध्ये पाहिलेलं वासरू आहे वाटतं. अच्छा, आता आज काय बिनजोड आहे का?
हो, बिनजोड.
किती बिनजोड आहे आज?
एकच बिनजोड.
आणि गाडा मालक कोण?
हे भैया पवार.
भैया पवार, तांदवाडी.
तांदूळवाडी.
अच्छा, आतापर्यंत किती शर्यती झाल्या? वर पण गेलाय का वासरू?
नाही, वर नाही गेला आता.
नाशिक भागात.
नाशिक भागात.
नाशिक भागात टॉपला आहे बाहेरून.
बाहेरून.
चला, शुभेच्छा तुम्हाला बिंजोडसाठी. जीवन पैलवान डाबुर्णी आताच शर्यत करून आलेले. काय शेट, झाली का गाडी?
झाली, झाली, झाली.
झाली का? कटप्पा आणि पतंग, इंदल पैलवान यांचा पतंग. आपली काय घरची गाडी आहे का नाही आज एखादी बिनजोड?
आज लागलेली नाही.
गाडीच लागली नाही. मग आणले का नाही बैल?
नाही काही आणलं.
आज फक्त पाहायला आणि गाडी आणायला चालेल वाटतं. चला, शुभेच्छा तुम्हाला.